आ आ भीमचरणाची लावूया धूळ रे, भीमचरणाची लावूया धूळ, बुद्ध धम्माची शोधूया मूळ रे, बुद्ध धम्माची शोधूया मूळ रे, भीमचरणाची लावूया धूळ रे, बुद्ध धम्माची शोधूया मूळ रे, बुद्ध धम्माची शोधूया मूळ रे. चौदा ऑक्टोबर छप्पन साली दीक्षा मादी दिली, विजयादशमी दिन भाग्याचा दीक्षाभूमी निनादली. चौदा ऑक्टोबर छप्पन साली दीक्षा मादी दिली, विजयादशमी दिन भाग्याचा दीक्षाभूमी निनादली. कीर्तिगंधाचे वाहूया फूल रे, कीर्तिगंधाचे वाहूया फूल रे, भीमचरणाची लावूया धूळ, भीमचरणाची लावूया धूळ, भीमचरणाची लावूया धूळ. जीर्ण रूढीच्या अज्ञानाला जाळून या टाकू, चला रे जाळून या टाकू, ज्ञानबळाने इसवाला जिंकू. जीर्ण रूढीच्या ज्ञानाला जाळून या टाकू, चला रे जाळून या टाकू, ज्ञानबळाने इसवाला जिंकू, आपण इसवाला जिंकू. अंधश्रद्धेचे सुधारूया खूळ रे, अंधश्रद्धेचे सुधारूया खूळ रे, भीमचरणाची लावूया धूळ, भीमचरणाची लावूया धूळ. बुद्ध धम्माचे शोधूया कूळ रे, बुद्ध धम्माचे शोधूया मूळ रे, भीमचरणाची लावूया धूळ, भीमचरणाची लावूया धूळ.
दया क्षमा शांतीने जनमन वळवूया, साजूक राहून बुद्ध धम्माचे नाते जुळवूया, आपण नाते जुळवूया. दया क्षमा शांतीने जनमन वळवूया, साजूक राहून बुद्ध धम्माचे नाते जुळवूया, आपण नाते जुळवूया. हे हो नारी सुधारूया भूल रे, हे हो नारी सुधारूया भूल रे, भीमचरणाची लावूया धूळ, भीमचरणाची लावूया धूळ. बुद्ध धम्माचे शोधूया मूळ रे, बुद्ध धम्माचे शोधूया मूळ रे, भीमचरणाची लावूया धूळ, भीमचरणाची लावूया धूळ. उरल्या सुरल्या प्रीत जनांना कंटाळा येईल, आज नाही तर उद्या हे विश्व बोधमय होईल. उरल्या सुरल्या प्रीत जनांना कंटाळा येईल, आज नाही तर उद्या हे विश्व बोधमय होईल. हीन दिनाचे सुधारूया कुळ रे, हीन दिनाचे सुधारूया कुळ रे, भीमचरणाचे लावू धूळ, भीमचरणाचे लावू धूळ. बुद्ध धम्माचे शोधूया मूळ रे, बुद्ध धम्माचे शोधूया मूळ रे, भीमचरणाचे लावूया धूळ, भीमचरणाचे लावूया धूळ, भीमचरणाचे लावूया धूळ. बुद्ध धम्माचे शोधूया मूळ रे, बुद्ध धम्माचे शोधूया मूळ रे, भीमचरणाचे लावूया धूळ, भीमचरणाचे लावूया धूळ.
जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हे गीत मी गाण्याचा प्रयत्न केला, कसं वाटते शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पसंत आलं तर माझं चॅनल बुद्धपाठ आहे, सबस्क्राईब करा.